नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची माहिती बघणार आहोत, ती म्हणजे वैकुंठ चतुर्दशी 2025 कधी आहे, पूजा कशी करायची याविषयीची माहिती बघणार आहोत. बघा, या दिवशी वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि महादेव यांची गळाभेट झाली होती. यालाच आपण हरिहर भेट असं म्हणतो. हा योग दुर्मिळ योग आहे आणि हा योग वर्षातून फक्त एकदाच येतो आणि तो दिवस म्हणजे वैकुंठ चतुर्दशीचा दिवस. कार्तिक पौर्णिमेच्या आदल्या दिवशी वैकुंठ चतुर्दशी येत असते. या दिवशी आपल्याला पूजाविधी कशी करायची आहे, या दिवशी हा एकच दिवस असा असतो की या दिवशी आपण महादेवांना तुळशीपत्र अर्पण करू शकतो आणि भगवान श्री हरी विष्णू यांना बेलपत्र अर्पण करू शकतो. आता ते कसं अर्पण करायचं, कोणत्या वेळेत अर्पण करायचं, किती वेळा अर्पण करायचं, कोणत्या सेवा करायच्या याविषयीची संपूर्ण डिटेल्स माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, 2025मध्ये वैकुंठ चतुर्दशी ही 4 नोव्हेंबर मंगळवार या दिवशी आली आहे. कार्तिक पौर्णिमेच्या आदल्या दिवशी वैकुंठ चतुर्दशी येत असते. आता या दिवशी काही ठिकाणी व्रत केलं जातं, काही ठिकाणी उपवास देखील धरला जातो. या दिवशी पूजाविधी देखील केली जाते. हा एक असा दिवस आहे की या दिवशी वैकुंठाचे दरवाजे हे उघडे असतात. हा वर्षातील एकच दिवस असा आहे की या दिवशी आपण महादेवांना तुळशीपत्र अर्पण करू शकतो आणि भगवान श्री हरी विष्णू यांना बेलपत्र अर्पण करू शकतो. या दिवशी आपल्याला महादेव आणि विष्णू यांची गळाभेट ही घडवून आणायची असते. म्हणजे या दिवशी ही गळाभेट होत असते, आपल्याला ती घरात साजरी करायची आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आपली रोजची देवपूजा करून घ्यायची आहे. काही सेवा आहेत, या सेवा तुम्ही दिवसभरात केल्या तरी चालेल, परंतु या दिवशी रात्री बरोबर 12 वाजता हरिहर भेट झाली होती. मंगळवारी 4 नोव्हेंबरला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी रात्री बरोबर 12 वाजता हरिहर भेट झाली होती आणि म्हणूनच आपल्याला रात्री 12 वाजता ही पूजा करायची आहे, या सेवा आपल्याला करायच्या आहे. पूजेला सुरुवात तुम्ही 11 वाजून 41 मिनिटांनी करू शकतात आणि सेवा आपल्याला बरोबर 12 वाजता करायला घ्यायची आहे. आता बघा, बऱ्याच जणांना 12 वाजता सेवा करायला जमत नाही. मग काही म्हणतील आम्ही ही सेवा दुपारी करू शकतो का किंवा सकाळी करू शकतो का, तर नाही. या दिवशी आपल्याला रात्री बरोबर 12 वाजता हरिहर भेट झालेली असल्यामुळे बरोबर 12 वाजता आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे.
आता या सेवेसाठी आपल्याला आपल्या सर्वांच्या देवघरात श्रीकृष्ण असेल किंवा भगवान श्री हरी विष्णू यांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल किंवा सर्वांच्याच घरात अगदी बाळकृष्णाची मूर्ती असते, ती पण नसेल तर पांडुरंगाची विठ्ठलाची मूर्ती असेल, आपल्याला ती घ्यायची आहे. आणि आपल्या सर्वांच्या घरात महादेवांची शिवलिंग असते, आपल्याला शिवलिंग घ्यायची आहे. बघा, आपल्या घरात आपल्याला शिवलिंगाची लिंग स्वरूपात पूजा करायची असते, म्हणून प्रत्येकाच्या देवघरात एक छोटी शिवलिंग असायला पाहिजे. जर का तुमच्या घरात देवघरात शिवलिंग नसेल तर तुम्ही शिवलिंगाचं एक प्रतीक म्हणून सुपारी घेऊन त्याची पूजा करू शकतात. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की आमच्याकडे शिवलिंग नाही, मग आम्ही पूजा कशी करायची? मग तुम्ही एक सुपारी घ्या, त्याला शिवलिंग मानून त्याची तुम्ही त्या दिवशी पूजा करायची आहे. आता यासाठी आपल्याला बेलपत्र लागणार आहे आणि आपल्याला तुळशीची पानं लागणार आहे. तुळशीची पानं आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायची आहे. असा एकच दिवस आहे की त्या दिवशी आपण तुळशीपत्र महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करू शकतो. बघा, या दिवशी ही पूजा करण्याला, ह्या सेवा करण्याला अतिशय महत्त्व आहे, कारण हा दिवस वर्षातून एकदाच येत असतो आणि या दिवशी हरिहर भेट आहे. जो कोणी या दिवशी ही पूजा सेवा करतो त्याला वैकुंठाची प्राप्ती होत असते. आता तुम्ही म्हणताल तुळशीची पानं घ्यायची का मंजिरा घ्यायच्या? बघा, मंजिरा सहित तुम्ही तुळशीची पानं घेऊ शकतात. अखंड जे असे तुळशीचे आपले बघा शेंडे असतात, हे शेंडे तुम्ही घेऊ शकतात. मोठमोठी तुळशीची पानं तुम्ही घेऊ शकतात. त्याचप्रमाणे आपल्याला 1000 तुळशीची पानं मिळाली तर आपण 1000 तुळशीची पानं घ्या किंवा तुमच्याकडे जेवढी तुळशीची पानं असतील तेवढी तुळशीची पानं तुम्हाला घ्यायची आहे. बेलाचं पान आपल्याला त्रिदल बेलाचं पान घ्यायचं आहे. त्रिदल बेलाचं पान 108 घ्यायचे आहे. आपल्याला 108 महादेवांची नावं घेऊन शिव अष्टोत्तर नामावली म्हणत आपल्याला भगवान श्री हरी विष्णू यांना बेलाचं पान अर्पण करायचं आहे आणि महादेवांना आपल्याला 1000 विष्णूंची नामावली म्हणत तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आता बेलाची पानं देखील तुम्हाला देठासहित घ्यायची आहे. बघा, फाटलेली पानं घेऊ नका, तुटलेली पानं घेऊ नका, संध्याकाळी झाडाची पानं तोडू नका. तुम्ही विकत आणली तरी चालेल, पान चांगले व्यवस्थित बघून घ्या. 108, 11, 21, 51 तुम्हाला जेवढी बेलपत्र मिळतील तेवढी बेलाची पानं घ्यायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची. रात्री आपल्याला ही पूजा करायची आहे. या दिवशी काही ठिकाणी उपवास केला जातो. तुमच्याकडे उपवास करण्याची पद्धत असेल तर तुम्ही उपवास करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही पूजा कोणी करायची. आता ही पूजा महिला करू शकतात, पुरुष करू शकतात, मुलं मुली करू शकतात, विधवा महिला देखील ही पूजा करू शकते. पूजा कोणीही करू शकतात.
आता आपल्याला रात्री ही तयारी तुम्ही करून ठेवायची आहे आणि बरोबर तुम्हाला 11:41ला पूजेला सुरुवात करायची आहे किंवा तुम्ही 12 वाजता पूजेला सुरुवात केली तरी चालेल. तुम्हाला एक चौरंग किंवा पाट मांडून घ्यायचा आहे. यावर पांढरं स्वच्छ कपडा तुम्हाला अंथरून घ्यायचा आहे. तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे. ह्या तामणात तुम्हाला शिवलिंग घ्यायची आहे. बघा, शिवलिंग तुम्हाला घ्यायची आहे. शिवलिंगाला तुम्हाला पाण्याने, पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने या पद्धतीने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक घालताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा कुठल्याही मंत्राचा जप करत तुम्ही महादेवांच्या मंत्राचा जप करत तुम्ही शिवलिंगावर अभिषेक घालून घ्यायचा आहे. शिवलिंग स्वच्छ कोरडी करायची. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला 5 ते 6 वाजता संध्याकाळच्या वेळेला दारात 2 दिवे प्रज्वलित करायचे आहे. तुळशीपुढे दिवा लावायचा आहे. देवघरात धूपदीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा लावताना, बाहेर पंती लावताना एवढं तेल तूप घाला की ते जवळजवळ 12 वाजेपर्यंत जळलं पाहिजे. 12 वाजेपर्यंत पंती चालू राहील या हिशोबाने आपल्याला दिव्यात तेल किंवा तूप घालायचं आहे. तुळशीला दिवा लावून घ्या. तुम्हाला जिथे जिथे प्रकाशमय करता येईल, जेवढे पंत्या किंवा दिवे लावता येईल तेवढे तुम्हाला लावून घ्यायचे आहे. त्यानंतर पूजा करताना सर्वात प्रथम आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिवा प्रज्वलित करून पूजा करून घ्या. छोटे छोटे मराठीत मंत्र म्हणा. त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची. आता गणपती बाप्पांना ताम्हणात घ्या. आधी स्वच्छ पाण्याने, नंतर पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला. अभिषेक घालताना ओम गण गणपते नमः, ओम महागण गणपते नमः, तुम्ही कुठलाही मंत्र म्हणा. शेवटी भाव महत्त्वाचा आहे, श्रद्धा महत्त्वाची आहे, विश्वास महत्त्वाचा आहे. आपण किती मनापासून ती पूजा करतो हे महत्त्वाचं आहे. गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर एक सुपारी तुम्ही घेऊ शकतात. गणपती बाप्पांना अभिषेक घालून झाल्यानंतर चौरंगावर पाटावर तुम्हाला उजव्या बाजूला 2 विड्याची पानं ठेवून त्यावर तांदळाची रास ठेवून त्यावर गणपती बाप्पा ठेवून घ्या. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा, फूल असेल तर फूल अर्पण करा, दुर्वा अर्पण करा, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. नैवेद्यभोवती 3 वेळा पाणी फिरून घ्या. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करत आहे. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला नैवेद्य दाखवत आहे. असे छोटे छोटे मंत्र म्हणा, धूप दीप ओवाळून घ्या. यानंतर तामणात आपल्याला शिवलिंग घ्यायचे आहे. शिवलिंगाला देखील याच पद्धतीने स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून घ्या. शिव अष्टोत्तर नामावली म्हणत किंवा कुठलाही मंत्र म्हणत किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. शिवलिंगाला स्वच्छ कोरडं करून घ्यायचं. शिवलिंगाला देखील आपल्याला जोड विड्याच्या पानावर किंवा खाली तांदळाची रास ठेवून त्यावर ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला शिवलिंगाला भस्म अर्पण करायचं आहे, बेलाचं पान अर्पण करायचं आहे. शिवलिंगावर कधीही हळदी कुंकू अर्पण करू नये. त्यानंतर तामणात बाळकृष्णाची मूर्ती घ्या. बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर श्रीकृष्ण किंवा श्रीहरी भगवान विष्णू यांची मूर्ती घ्या. त्यावर देखील आपल्याला अगोदर स्वच्छ पाण्याने, मग पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला. हे श्रीहरी भगवान विष्णू, मी तुम्हाला पंचामृताने स्नान घालत आहे, शुद्ध पाण्याने स्नान घालत आहे, असे छोटे छोटे मंत्र म्हणा. किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम कृष्णाय नमः, श्री कृष्णाय नमः असे मंत्र म्हणत तुम्ही अभिषेक करून घ्यायचा आहे. नंतर मूर्ती उचलून स्वच्छ कोरडी करा. जोड विड्याच्या पानावर ठेवून थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर भगवान श्री हरी विष्णू यांची मूर्ती ठेवा किंवा आपल्या देवघरात असलेल्या बाळकृष्णाची मूर्ती ठेवा. बाळकृष्णाच्या मूर्तीला छान कपडे घाला, टोप घाला, गळ्यात माळ घाला. बाळकृष्णाला तुम्ही हळदी कुंकू किंवा अष्टगंध अर्पण करू शकतात, फुलं अर्पण करा. आता ही झाली पूजा. आता यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. या दिवशी तुम्ही साखरेचा, दूध साखरेचा किंवा तुम्ही फळांचा किंवा केळीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आता ही झाली पूजा करून यानंतर आपल्याला काही अत्यंत म्हणजे अत्यंत प्रभावी अशा सेवा करायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला तुळशीची पानं घ्यायची आहे आणि बेलाची पानं घ्यायची आहे. सर्वात अगोदर आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर 1000 विष्णू सहस्रनामावली म्हणत तुळशीची पानं अर्पण करायची आहे. आता 1000 तुळशीची पानं नसतील, तुमच्याकडे जेवढी पानं असतील तेवढी तुम्ही भगवान विष्णूंची नावं घेत तुम्हाला ती अर्पण करायची आहे. शेवटी तुमच्याकडे एक पान राहिल्यावर तुम्ही 1000 नामावली म्हणत असताना ते पान शिवलिंगावर अर्पण करायचं, नाव घ्यायचं, पुन्हा उचलायचं, पुन्हा शिवलिंगावर अर्पण करायचं, नाव घ्यायचं, पुन्हा उचलायचं, असं तुम्ही 1000 वेळा करायचं आहे. यानंतर भगवान श्री हरी विष्णू यांना बेलपत्र अर्पण करायचं. 108 शिव अष्टोत्तर नामावली म्हणत तुम्हाला बेलाची पानं विष्णूंना अर्पण करायची आहे. 108 पानं नसतील तर जेवढी आहे तेवढी अर्पण करा. नंतर एक पान घ्या, एक नाव घ्या, पुन्हा एक तेच पान उचला, पुन्हा नाव घ्या, पुन्हा ते पान आपल्याला विष्णूंना अर्पण करा. या पद्धतीने 108 महादेवांची नावं तुम्हाला घ्यायची आहे. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये शिव अष्टोत्तर नामावली आहे, तुम्ही ती बघून म्हणू शकतात. आता विष्णू सहस्रनामावली तुम्हाला जर का येत नसेल, पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून देऊ शकतात आणि ते ऐकत श्रवण करत तिथे लक्ष देत तुम्ही 1000 तुम्हाला तुळशीची पानं महादेवांना अर्पण करायची आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. अगदी तुम्हाला अर्धा पाऊण तास या पूजेला लागू शकतो, परंतु या दिवशी ही सेवा केली तर अतिशय प्रभावी सेवा आहे. पुन्हा हा योग तुम्हाला पुढच्या वर्षीच येणार आहे, त्यामुळे आपल्याला शक्य झाल्यास आपण आवर्जून या दिवशी ही प्रभावी सेवा करायची आहे.
आता या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. या सेवा तुम्ही नंतर केल्या तरी चालतील किंवा दिवसभरात केव्हाही केल्या तरी चालतील. यामध्ये तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्हाला शिव अष्टोत्तर नामावली, व्यंकटेश स्तोत्र, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा 108 माळ जप किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप, तुम्ही ह्या सेवा दिवसभरात केव्हाही करू शकतात. बघा, अगदी सोप्या पद्धतीने ही पूजा कशी करायची याविषयीची माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.